नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आजकाल बरेच लोक यामुळे त्रस्त आहेत, ते म्हणजे varicose veins. Varicose veins म्हणजे काय, त्या होण्यामागची कारणे काय आहेत, याबद्दल आयुर्वेदाचा दृष्टिकोन काय आहे, व्हेरिकोज वेन्स झाल्यानंतर आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस करणं गरजेचं आहे आणि व्हेरिकोज वेन्स होऊ नयेत म्हणून प्रिकॉशन म्हणून आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणून चिकित्सा स्वरूपात काय घरगुती उपाय करणं गरजेचं आहे, या सर्वांवर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी बघूया की व्हेरिकोज वेन्स झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये एक्झॅक्ट काय होत असतं. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारच्या रक्तवाहिन्या म्हणजे ब्लड व्हेसल्स आहेत. त्याच्यामध्ये एक आर्टरी आणि एक व्हेन्स. आता आर्टरीज ज्या आहेत तर त्या शुद्ध रक्त म्हणजे प्युअर रक्त, प्युअर ब्लड हे हृदयापासून संपूर्ण शरीरामध्ये पसरवत असतात आणि व्हेन्स या अशुद्ध रक्त म्हणजे इम्प्युअर ब्लड हे संपूर्ण शरीरापासून पुन्हा हृदयापर्यंत आणण्याचं काम करतात. आता पायामधल्या ज्या व्हेन्स आहेत तर त्या खूप मोठ्या असतात. व्हेन्समध्ये इलॅस्टिसिटी पण असते. आता इथे काय होतं की पंपिंग ॲक्शनद्वारे ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध जे पायामधलं ब्लड आहे, जो ब्लड फ्लो आहे तर तो वर पाठवला जातो. आता व्हेन्समध्ये वॉल्व्स असतात. हे वॉल्व्स काय करतात तर वर येणारं जे रक्त आहे तर ते तिथेच ठेवण्याचं काम करतात, म्हणजे पुन्हा ते खाली जाऊ न देण्याचं काम हे वॉल्व्स करत असतात. आता काही कारणास्तव ही जी व्हेन्समधली इलॅस्टिसिटी आहे तर ही कमी झाली असेल किंवा वॉल्व्स आपलं काम व्यवस्थित करत नसतील तर व्हेरिकोज वेन्स सारख्या समस्या निर्माण होणार आहेत. आता व्हेरिकोज वेन्स झाल्यानंतर कोणत्या प्रकारची लक्षणं दिसतात तर पायांमध्ये स्टिफनेस म्हणजे जडपणा जाणवतो, पायांच्या ठिकाणी, पिंढऱ्यांमध्ये किंवा काफ मसलच्या इथे खेचल्यासारखं वाटते. त्या भागातल्या ज्या व्हेन्स आहेत तर त्या जाड होतात, वाकड्या तिकड्या होतात आणि त्यांचा रंग हा निळा किंवा जांभळा दिसतो. त्या ठिकाणी डिस्कलरेशन झालेलं असतं म्हणजे त्वचेचा रंग बदललेला असतो, खाज खूप येते, इचिंग सेन्सेशन असतं किंवा मसल क्रॅम्प्स, पायामध्ये गोळे खूप येतात, थ्रोबिंग टाईपचं पेन असतं आणि पायांच्या ठिकाणी किंवा अँकल जॉईंटच्या इथे सूज खूप आलेली असते. आता व्याधी खूप जुना असेल, क्रॉनिक असेल तर अल्सरेशन म्हणजे जखमा होतात आणि DVT म्हणजे डीप वेन थ्रम्बोसिसमध्ये ज्या व्हेन्स आहे तर त्यामध्ये रक्ताची गुठळी, ब्लड क्लॉट्स तयार होतात. म्हणूनच व्याधी खूप जुना होऊ नये याच्यासाठी आपण अगोदरच काही घरगुती उपाय करणं गरजेचं आहे. चला बघूया की व्हेरिकोज वेन्स जर झाल्या असतील तर ती होण्यामागची कारणं काय आहेत ते बघूया.
सगळ्यात पहिलं कारण म्हणजे स्टँडिंग फॉर लॉंगर टाइम, म्हणजे तुम्ही खूप जास्त वेळासाठी उभा राहत असाल, खूप कालावधीसाठी उभा राहत असाल तर तुम्हाला या प्रकारच्या समस्या निर्माण होणार आहेत. खास करून महिला ज्या किचनमध्ये सतत उभ्या असतात किंवा ज्यांचं कामच उभं राहून करण्याचं आहे, की त्यामध्ये शिक्षक, police, nurses, watchman, security guards, तर हे सतत उभे असतात, तर यांना या प्रकारच्या समस्या निर्माण होणार आहेत. कारण काय होणार आहे की उभं राहिल्यामुळे पायांवरती प्रेशर खूप होणार आहे आणि या समस्या निर्माण होणार आहेत. दुसरं कारण म्हणजे वेट लिफ्टिंग. काही लोक खूप वजन उचलत असतील किंवा मजुरी करणारे लोक असतील किंवा जिममध्ये एक्सरसाइज, वेट लिफ्टिंग करणारी जी लोक आहेत तर त्यांना देखील या समस्या दिसणार आहेत. त्यानंतरचं कारण म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल. तुम्ही जर खूप वेळेसाठी बसून राहत असाल, तासन तास एकाच जागी बसून राहत असाल आणि व्यायामाचा जर अभाव असेल तर व्हेरिकोज वेन्ससारख्या समस्या होणार आहेत. त्यानंतरचं कारण म्हणजे ओबेसिटी किंवा ओव्हरवेट. वजन जर खूप जास्त असेल तर या अतिरिक्त वजनाचा भार हा पायांवर पडणार आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे प्रेग्नन्सी किंवा गर्भावस्था. गर्भावस्था जसजशी वाढणार आहे तसतसं नसांवरती दाब येणार आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे एज फॅक्टर, वाढतं वय. 50-55 वर्षानंतर, वयानंतर काय होतं की वेन्समधली जी इलॅस्टिसिटी आहे तर ती कमी होते आणि याचा परिणाम हा वॉल्सवरती होत असतो. आणि त्यानंतर आहे ते म्हणजे हेरिडिटी, म्हणजे अनुवंशिकता. तुमच्या घरात पेरेंट्स, ग्रँडपेरेंट्समध्ये जर व्हेरिकोज वेन्सची हिस्ट्री असेल तर मुलांमध्ये देखील या प्रकारच्या समस्या ही लक्षणं दिसणार आहेत. आता बघूया की व्हेरिकोज वेन्स आणि आयुर्वेदाचा त्याबद्दलचा काय दृष्टिकोन आहे. तर आयुर्वेदामध्ये व्हेरिकोज वेन्सना सिराज ग्रंथी असं म्हटलेलं आहे. आता आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांतांमध्ये म्हणजे बेसिक प्रिन्सिपल्समध्ये काय सांगितलेलं आहे तर वात, पित्त आणि कफ हे तीन दोष, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सप्त धातू आणि पुरीष, स्वेद आणि मल हे तीन मल सांगितलेले आहेत. तर यामधला जो वात आहे तर रक्ताचं जे प्राकृत वहन आहे, ब्लड सर्क्युलेशन जे आहे तर ते करण्यासाठी तो मदत करत असतो. कारण वाताला गती आहे, त्यामुळे रक्ताचं प्राकृत वहन करण्यासाठी वात हा कारणीभूत असतो. आता काही कारणास्तव वात बिघडला. आता वात कशाने बिघडू शकतो तर वृक्षगुणात्मक आहार, म्हणजे वृक्षगुणात्मक काय तर तुम्ही खूप वृक्ष पदार्थ खात असाल किंवा आहारामध्ये स्निग्धता खूप कमी असेल किंवा कटुरसात्मक आहार, खूप तिखट स्पायसी पदार्थांचं सेवन सतत करत असाल, शीतगुणात्मक आहार म्हणजे खूप थंड आहार खात आहात, थंड वातावरणात सतत फिरत आहात किंवा श्रमातियोग म्हणजे खूप श्रम करत आहात, एक्सेसिव्ह ॲक्टिव्हिटी असेल, उद्गामन म्हणजे खूप चालत असाल आणि भारवहन म्हणजे खूप वजन उचलत असाल तर या सर्व कारणांनी काय होणार आहे तर वात बिघडणार आहे. आणि हा बिघडलेला वात जे रक्ताचं प्राकृत वहन आहे तर ते बिघडवण्याचं कारण होणार आहे. आता व्हेरिकोज वेन्स हा रक्ताशी संदर्भातला व्याधी आहे आणि आयुर्वेदामध्ये पित्ताचा आणि रक्ताचा खूप जवळचा संबंध आहे.
म्हणजे जर काही कारणाने पित्त बिघडलं असेल, पित्त दूषित झालं असेल तर ते रक्ताला देखील बिघडवणार आहे, त्याला देखील दूषित करणार आहे. आता पित्त कशामुळे दूषित होऊ शकतं किंवा बिघडू शकतं? तर तुम्ही खूप तिखट स्पायसी पदार्थ खात असाल, खूप गरम पदार्थ खात असाल, गरम वातावरणामध्ये सतत राहत असाल किंवा तुम्हाला खूप स्ट्रेस असेल, सतत राग येत असेल तर या सर्व कारणांनी पित्त बिघडणार आहे आणि पर्यायाने रक्त देखील बिघडणार आहे, दूषित होणार आहे. चला बघूया की व्हेरिकोज वेन्स जर होत असतील किंवा झाल्या असतील तर त्यावर तुम्ही घरगुती स्वरूपात काय चिकित्सा करू शकता. सगळ्यात पहिली चिकित्सा म्हणजे वेष्टन. आता आयुर्वेदामध्ये वातशमन, वात कमी करण्यासाठी वेष्टन ही अतिशय चांगली चिकित्सा सांगितलेली आहे. वेष्टन म्हणजे काय तर व्रॅपिंग किंवा पट्टी बांधणे. मॉडर्न सायन्समध्ये देखील व्हेरिकोज वेन्ससाठी कॉम्प्रेशन स्टॉकिंग सांगितलेलं आहे. तुम्ही खूप चालणार असाल, खूप प्रवास करणार असाल किंवा वर खाली जर तुम्ही सतत करत असाल तर तुम्ही कॉम्प्रेशन स्टॉकिंग वापरू शकता, की यामुळे काय होईल की चांगला सपोर्ट मिळण्यासाठी मदत होणार आहे. आता हे जे कॉम्प्रेशन स्टॉकिंग्स आहेत तर हे तुमच्याच साईजचे असणं गरजेचं आहे, कारण जर तुम्ही खूप टाईट हे वापरत असाल तर याचा परिणाम नसांवर होणार आहे, नसांवर दाब खूप येणार आहे, प्रेशर येणार आहे. आणि जर तुम्ही खूप सैल वापरत असाल तर त्याने चांगला सपोर्ट मिळणार नाहीये. त्यामुळे हे जे कॉम्प्रेशन स्टॉकिंग्स आहे तर हे तुमच्याच साईजचे असणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे अभ्यंग, ऑइल मसाज. आयुर्वेदामध्ये वात कमी करण्यासाठी अभ्यंग अतिशय श्रेष्ठ चिकित्सा सांगितली आहे. त्यामध्ये तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर करू शकता. तिळाचं तेल वात शमन करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही तिळाच्या तेलामध्ये नारायण, महानारायण तेल, बला अश्वगंधादी तेल किंवा सहचर तेल एकत्र करून ते देखील वापरू शकता. त्याच्यासाठी हे तेल थोडंसं कोमट करून त्याने खालच्या बाजूनी वर अशा पद्धतीचा मसाज करायचा आहे आणि हा मसाज हलक्या हाताने करायचा आहे, म्हणजे खूप रगडून खूप जोरजोरात असा मसाज करू नका. हे तेल शरीरात मुरवणं आवश्यक आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे अभ्यंतर स्नेहपान. तुम्ही आहारामध्ये तेलाचा, तुपाचा समावेश करणं गरजेचं आहे. आता काय होतं की वात वाढतो, वात वाढल्यामुळे शरीरात रुक्षता वाढते आणि कॉन्स्टिपेशन सारख्या समस्या निर्माण होतात. तर त्या होऊ नयेत म्हणून तुम्ही सकाळी एक चमचा आणि संध्याकाळी एक चमचा गाईचं तूप सेवन करू शकता किंवा तुम्ही तेलाचा देखील प्रयोग करू शकता. त्याच्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक चमचा तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल वापरू शकता. ज्या व्यक्तींची प्रकृती पित्त प्रकृती आहे, ॲसिडिटी खूप आहे, जळजळत खूप असेल तर अशा व्यक्ती खोबरेल तेलाचा वापर करू शकता. याने काय होणार आहे की शरीरात जो वाढलेला वात आहे, रुक्षता आहे तर ती कमी होणार आहे आणि कॉन्स्टिपेशन देखील कमी होणार आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे पोट साफ ठेवणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन होऊ नये याच्यासाठी काही उपाय करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही एरंड तेलाचा प्रयोग करू शकता. एरंड तेल शरीरातली वेदना कमी करतं, सूज कमी करतं, कॉन्स्टिपेशन देखील कमी करण्यासाठी हे अतिशय गुणकारी आहे. त्याच्यासाठी सकाळी लवकर म्हणजे पहाटे 5 वाजता 6 वाजता तुम्ही 10 ml एरंड तेल गरम पाण्यातून नक्कीच सेवन करू शकता. याने कॉन्स्टिपेशन कमी होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर तुम्ही काय करू शकता तर सुंठीचा काढा करायचा आहे. आता हा काढा कसा तयार करायचा तर त्याच्यासाठी 2 कप पाण्यामध्ये 1/4 चमचा सुंठ पावडर एकत्र करायची आणि हे उकळवायचं आहे. कुठपर्यंत उकळवायचं की फक्त 1 कप पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे उकळून घ्यायचं, ते गाळायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा एरंड तेल एकत्र करून याचं सेवन करायचं आहे. 3 दिवस तुम्ही सलग हे सेवन करायचं आणि त्याच्यानंतर एरंड तेल बंद करून फक्त सुंठीचा काढा तुम्ही सेवन करू शकता. आता याचे फायदे काय आहेत तर सुंठीचा काढा सेवन केल्याने ज्या शरीरामध्ये वेदना आहेत, सूज आहे तर ते कमी होणार आहे. तुमच्या जॉईंट पेन असेल तुम्हाला किंवा जॉईंटच्या ठिकाणी स्वेलिंग होत असेल तर हे देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे गुळवेल, सुंठ आणि हळद यांचं सेवन तुम्ही करू शकता. याच्यासाठी गुळवेल 1 चमचा, सुंठ पावडर 1/4 चमचा आणि हळद देखील 1/4 चमचा घ्यायची आहे आणि याच्यामध्ये थोडासा गूळ एकत्र करायचा की जेणेकरून या सर्वांची एक छोटीशी गोळी तयार होईल. या एक एक गोळी सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही जेवणापूर्वी सेवन करू शकता. दिवसातून 2 ते 3 वेळा तुम्ही नक्कीच सेवन करू शकता. याचे फायदे काय आहेत तर गुळवेल ही वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष समतोल ठेवण्यासाठी मदत करते. त्यानंतर सुंठ जी आहे तर ती आम पाचन, अग्निदीपन करते, म्हणजे खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करते, जाठराग्नी चांगलं ठेवण्यास मदत करते, वात शमन करते. हळद जी आहे तर ती अँटी इन्फ्लामेटरी आहे, अँटी बॅक्टेरियल आहे, रक्त शुद्ध करते आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करते. आता तुम्ही जर डायबेटिक असाल तर तुम्ही गुळाच्या ऐवजी तुपाचा वापर करून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करू शकता किंवा गुळवेल, हळद आणि सुंठ यांची जी चूर्ण आहे तर ती कोमट पाण्यात अशीच एकत्र करून देखील सेवन करू शकता. आता हे किती दिवस तुम्ही सेवन करायचं आहे तर तुमचा व्याधी किती जुना आहे किंवा समस्या किती प्रमाणात आहेत यानुसार याचं प्रमाण ठरतं किंवा किती दिवस किंवा किती कालावधीसाठी घ्यायचं हे ठरतं. पण कमीत कमी 15 दिवस किंवा 3 आठवडे कंटिन्यू तुम्ही याचं सेवन करू शकता. त्याच्यानंतर गॅप देऊन पुन्हा याचं तुम्ही सेवन करू शकता. मात्र हे नेहमी जेवणापूर्वीच म्हणजे नाश्त्याच्या अगोदर याचं सेवन किंवा दुपारच्या जेवणापूर्वी, रात्रीच्या जेवणापूर्वीच याचं तुम्ही सेवन करायचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे प्राणायाम. दिनचर्येमध्ये तुम्ही प्राणायाम करू शकता. त्यामध्ये अनुलोम विलोम, भस्त्रिका, भ्रामरी या प्राणायामांचा प्रयोग करू शकता. प्राणायामामुळे काय होणार आहे, स्ट्रेस लेवल कमी होणार आहे आणि मन शांत होणार आहे. कोणतीही व्याधी बरी करण्यासाठी म्हणजे हीलिंग प्रोसेससाठी तुमचं मन अतिशय शांत असणं गरजेचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे योगासनं करायची आहेत. आता यामध्ये तुम्ही ताडासन, अधोमुख श्वानासन, पश्चिमोत्तानासन, त्याच्यानंतर अर्धमत्स्येंद्रासन, बद्धकोनासन यांसारखी आसनं करू शकता. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही योगासने करायचे. योगासनांबरोबर तुम्ही वॉकिंगही करायचं आहे आणि फूट एलिव्हेशन देखील करायचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे आयुर्वेदिक औषधांचं सेवन तुम्ही करू शकता. आता प्रत्येक व्यक्तीच्या प्रकृतीनुसार, त्याला असणाऱ्या व्याधीच्या नुसार, म्हणजे किती जुना तो व्याधी आहे किंवा समस्या किती प्रमाणात आहेत यानुसार चिकित्सा ठरते. परंतु काही कॉमन औषधांचं सेवन तुम्ही नक्कीच करू शकता की त्यामध्ये कैशोर गुग्गुळ 2 गोळ्या दिवसातून 2 वेळा तुम्ही कोमट पाण्यासोबत सेवन करू शकता. त्यानंतर पुनर्नवादी काढा 15 ते 20 ml गरम पाण्यातून दिवसातून 2 वेळा तुम्ही नक्कीच सेवन करू शकता. आता यामुळे काय होणार आहे तर रक्त शुद्ध होणार आहे, वेदना ज्या आहेत तर त्या कमी होणार आहेत, टिश्यू रिजनरेशनसाठी याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे मंजिष्ठा, सारिवा हे जे रक्त शुद्ध करणारी औषध आहेत तर यांचं देखील तुम्ही सेवन करू शकता. 1 महिना कंटिन्यू तुम्ही याचं सेवन करू शकता. आणि त्यानंतरचा उपाय आहे ते म्हणजे पंचकर्म. ज्या व्यक्तींचा आजार किंवा व्याधी ही खूप जुनी असेल, औषधांनी काहीच फरक पडत नसेल तर अशा व्यक्ती पंचकर्म करू शकतात. आता पंचकर्मामध्ये काय करायचं तर वात वाढला असेल किंवा वात दुष्ट झाला असेल तर आपण तिथे बस्ती ही चिकित्सा देतो. पित्त वाढलं असेल, पित्त दूषित असेल तर आपण तिथे विरेचन चिकित्सा देतो. आता व्हेरिकोज वेन्ससाठी आपण रक्तमोक्षणी चिकित्सा करू शकतो, म्हणजे जलौका म्हणजे ज्या जळू आहे तर त्या तिथे लावल्या जातात. जे रक्त साठून राहिलेलं आहे किंवा तिथं प्रेशर निर्माण झालेलं आहे किंवा ज्या सिरा खूप उंच झालेल्या आहेत, उभारलेल्या आहेत, वाकड्या तिकड्या झालेल्या आहेत, तर याच्यासाठी आपण रक्तमोक्षण करतो की तिथे जे प्रेशर निर्माण झाले ते रिलीज करण्यासाठी, रक्त साठले तर तो फ्लो व्यवस्थित होण्यासाठी रक्तमोक्षण ही चिकित्सा केली जाते. मात्र या चिकित्सा तुम्ही घरगुती स्वरूपात करू शकत नाही, याच्यासाठी तुम्हाला वैद्यांचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेरिकोज वेन्सबद्दल अतिशय डिटेलमध्ये बघितलेलं आहे. त्याबद्दल आयुर्वेदाचा काय दृष्टिकोन आहे, तुम्ही घरगुती उपाय काय करू शकता हे देखील बघितलेलं आहे. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की त्यांना देखील याबद्दल माहिती समजेल. आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.